माहिती.
नाही, महाबळेश्वर नगरपालिकेबाबत नाही, महाबळेश्वर वेण्णा लेकवर जे स्टॉलधारक आहेत अठ्ठावीस, त्यांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाचा विषय होता. त्या अनुषंगानं पालकमंत्री महोदय, मी, कलेक्टर, डी एफ ओ आणि इतर संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक पार पडली की जे पूर्वी स्टॉलधारक होते, परंतु फॉरेस्टची हद्द, फॉरेस्ट म्हणते आमची हद्द आहे, त्यामुळं फॉरेस्टनं हायकोर्टाचा दाखला देऊन अडीच वर्षापूर्वी त्या सगळ्यांना त्या ठिकाणावरून उठवलं आणि पुन्हा त्यांना रिइन्स्टेट करण्याच्या संदर्भातला विषय होता. त्या अनुषंगानं एकूणच बैठकीत साधक बाधक चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करता येईल आणि काय कर करता येईल या संदर्भात थोडीशी चर्चा झाली.
निर्णय कधी लागेल? साधारण अपेक्षा.
आता सी ओंना काही सूचना दिल्या, डी एफ ओंना काही दिल्यात, कलेक्टरना काही सूचना दिल्यात. त्या त्या पद्धतीने एक पंधरा वीस दिवसात त्यांनी अहवाल सादर करायचा आहे आणि त्या अनुषंगानं पुढे निर्णय.
एकंदरीत किती स्टॉल आहेत?